अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, देव तुलाच सांगतोय, एक महत्त्वपूर्ण दैवी आशीर्वाद तुझ्या घराच्या दिशेने येत आहे. तुझ्या दुःखी भाग्यात तुझा भाग्योदय करायला देव आला आहे. आज दुर्लक्ष करून चालणार नाही. बघ, येत्या दोन मिनिटात ज्या फोनवर तुम्ही हे ऐकत आहात त्याच फोनवर आनंदाची बातमी मिळेल. स्वामींचे प्रचंड बळ पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही ज्या गोष्टीमधून गेलात त्यांनी काहीतरी काढून घेतले आहे. तुम्ही त्यासोबत काही गोष्टी गमावल्या देखील आहेत. त्याचसोबत तुम्ही स्वतःला देखील गमावलं आहे. तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडतात त्या तुम्ही करत नाही. बाळा, जुन्या दिवसामध्ये जसे तुम्ही उत्साही होतात तसेच तुम्ही आता नाही. पण जर तुम्ही माझा हात धरला तर माझ्याकडे एक तुमच्यासाठी उत्तम योजना आहे. मी तुम्हाला तुझ्या आनंदासाठी कसे लढावे हे शिकवणार आहे. त्यामुळे हा संदेश मन लावून ऐकण्याचा प्रयत्न करा आणि तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे आम्ही रक्षण करू. स्वामी म्हणतात, तणावाच्या क्षणी संयम राखणे म्हणजेच त्या भावनेला त्याच्या काळानुसार येऊ आणि जाऊ देणे. ज्या प्रकारे उष्णता आणि थंडी येते आणि जाते तसंच तणावही येईल आणि निघून जाईल. म्हणूनच त्याचा सामना शांतपणे आणि संयमाने करावा. संयम राखल्यामुळे मनाची स्थिरता आणि शांती प्राप्त होते. आर्थिक समस्या आल्यावर धीर धरा आणि परिस्थितीला शांत मनाने सामोरे जा. पैसा आणि संपत्ती हे आपल्या कर्माचे फळ आहे, पण त्यावरच अवलंबून राहून दुःखी होणे योग्य नाही. स्वामी म्हणतात, बाळा, कष्ट करा पण फळाची अपेक्षा न करता कामावर आपलं लक्ष केंद्रित करा आणि योग्य मार्गाने प्रयत्न करत राहा. कधीकधी संकट हे आपल्याला काहीतरी शिकवायला येतात, त्यामुळे आत्मविश्वास ढळू देऊ नका. स्वामी म्हणतात, कामाचा ताण कमी करण्यासाठी फक्त आपल्या कामावर लक्ष द्या, त्याच्या परिणामाची चिंता करू नका. आपण जितके फळाच्या अपेक्षेत अडकतो तितकंच ताण वाढतो. पण जर आपण फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित केले तर मन शांत राहते. स्वतःला सुधारण्यासाठी सर्वप्रथम आत्मपरीक्षण करणे महत्त्वाचं आहे. आपण आपल्या चुकीची जाणीव करून घेतली तर सुधारणा करणे सोपं होतं. स्वामी म्हणतात, आपल्या मनावर संयम ठेवा आणि वाईट सवयीवर विजय मिळवा, कारण मन हीच आपल्या प्रवृत्ती आणि कर्माची मूळ शक्ती आहे. स्वामी म्हणतात, स्वतःवर विश्वास ठेवण्यासाठी आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा आणि आपल्या क्षमतांना ओळखावं. आत्मविश्वास हा आतून येतो, त्यामुळे आपल्या मनावर नियंत्रण ठेवून आणि योग्य कर्म करत स्वतःला सतत प्रोत्साहित करावं. ध्यान, आत्मनिरीक्षण आणि आत्मज्ञानामुळे आपण आत्मविश्वास वाढवू शकतो.
तर आपल्या जीवनात काही गोष्टी शक्य झाल्या नसतील तर स्वामींवर विश्वास ठेवून अशक्य ही शक्य करतील स्वामी, सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. कारण स्वामींवर विश्वास ठेवल्याने आपल्याला जे आपल्या भाग्यात नाही ते सुद्धा स्वामी आपल्याला देतात. विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.